चला मित्रांनो, या लाईव्हला, लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. रामकृष्ण हरी मित्रांनो, चला लाईव्हला लाईक करून घ्या. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. रामकृष्ण हरी मित्रांनो. पृथ्वीवर ब्रह्मांड पृथ्वीवर पृथ्वीवर ब्रह्मांड. एक वॉचिंग झिरो लाईक. सर्वांनी रामकृष्ण हरी मित्रांनो. कार्तिक वारीच्या सर्वांनी हार्दिक शुभेच्छा व तुळशी विवाहाच्या बी हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण हरी. नमो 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 नमो. मेसेज. पावणे सात वाजले, पावणे आठ. चला मित्रांनो, लाईव्हला लाईक करून घ्या. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. रामकृष्ण हरी. लक्षदीप है विठ्ठल विठ्ठल पांडुरंग हरी विठ्ठल हरी.
चला मित्रांनो, लाईव्हला लाईक करून घ्या. लाईव्ह चला आपण इकडून जाऊया, बसण्यात काय नाही माझ्या. नमो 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 ऐ. विठ्ठल विठ्ठल राम कृष्ण. सर्वांना कार्तिकी वारीच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. चला रे चला. मला काय दोन वॉचिंग झिरो लाईक. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो, लाईव्हला लाईक करून घ्या. एक वॉचिंग झिरो लाईक. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. रामकृष्ण हरी मित्रांनो, रामकृष्ण हरी. हम्म. रामकृष्ण हरी गणपती बाप्पा. भैया नमो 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 नमो. ए विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल पांडुरंग हरी विठ्ठल हरी कृष्ण हरी. चला मित्रांनो, लाईव्हला लाईक करून घ्या. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो.
लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. लाईव्हला लाईक करून घ्या. दोन वॉचिंग, दोन वॉचिंग झिरो लाईक, दोन वॉचिंग झिरो लाईक. लाईव्हला लाईक करून घ्या. हे कसला वारा सुटलाय मित्रांनो, जबरदस्त. दोन वॉचिंग झिरो लाईक मेसेज. त्या शाळेत आहे मी पहिलीपासून ते चौथी पत्र इथं शिकलोय मित्रांनो. त्यावेळी काय नव्हतं, आत्ता झाले. एक वॉचिंग लाईक मेसेज. चला मित्रांनो, बघा आता गावात ही नवीन झाले, हे एक नवीन झालं, परत हे एक नवीन झालं, पण इकडलं हे बी नवीन केलंय बघा. आणि हे आमचं दोन हजार नम नम आमचे शहीद झालेले जवान सुधीर कडगे, शहीद जवान स्मारक. दोन तीन लाखा नो हे नमो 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 नमो. चार वॉचिंग झिरो लाईक. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. रामकृष्ण हरी मित्रांनो, रामकृष्ण हरी मित्रांनो, लाईव्हला लाईक करून घ्या. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. चार वॉचिंग झिरो लाईक, चार वॉचिंग झिरो लाईक. शाळेतील एक आठवण. आता आपण तर या शाळेत शिकलेलो आहे बा मित्रांनो मी. सुरुवातीला पहिली ते चौथी पत्र, तर आता दहावी पत्र काहीतरी झालं होतं वर्ग, त्या सातवीचा आहे शेवट.
कसं आहे मित्रांनो मॅसेज? बरं, सर्वांनी कार्तिकी वारीच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. आता कार्तिक वारी दोन तारखेला आहे. दोन तारखेला कार्तिकी वारी आहे. सर्वांनी कार्तिकी वारीच्या हार्दिक शुभेच्छा. पृथ्वीवरचे ब्रह्मांड नायक. हे ग ब्रह्मांड. हाताने चित्र काढलेलं आहे मित्रांनो हे. कुठलं मशीन नाही का काय नाही, सगळं हाताने ॲक्युरेट काढलेलं आहे. असं सूर्य, बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरे नेपच्यून आणि लघु ग्रह प्लुटो प्लुटो. सूर्य, बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरे नेपच्यून. होणार नाही आज. होणार नाही. तीन वॉचिंग. ब्रह्मांड नायक नमो नमो नमो. चला भीम, छोटा भीम बघून या. चला छोटा भीम, छोटा भीम. चला मित्रांनो, छोटा भीम बघूया. छोटा भीम, छोटा भीम. काय मित्रांनो, छोटा भीम, छोटा भीम. आपण जरा पुढे जाऊया. हे गा सुस्वागतम, सुस्वागतम मित्रांनो. लाईव्हला लाईक करून घ्या. चला मित्रांनो, आपल्या लाईव्ह मध्ये माकड आले. बघा माकड, बघा माकड.
हम्म पोपट. आठ वॉचिंग, झिरो लाईक. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. मित्रांनो, लाईव्हला लाईक करून घ्या. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आठ वॉचिंग, लाईव्हला लाईक करून घ्या. चार वॉचिंग, झिरो लाईक. मेसेज. चला, आपल्या लाईव्हमध्ये छोटा भीम भीम आलाय बघा मित्रांनो. भीम भीम आला, छोटा भीम. परत Tom and Jerry, Mickey Mouse, Mickey Mouse, Mickey Mouse, Mickey Mouse आलेला आहे लाईव्हला. मेसेज करा मिक्की माऊसला, हाय करा. हत्ती आला, हत्ती. हत्ती का हाला काय काय नाही. हे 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 या आपण जे देतो तेच आपल्याकडे परत येत असते, म्हणून चांगले तेच द्या, चांगलेच मिळेल. मित्रांनो, आपण जे देतो तेच आपल्याकडे परत येते, त्यामुळं जे परत येते असते, म्हणून चांगलेच तेच द्या, चांगले मिळेल. नक्कीच कमेंट करून सांगा, बरोबर आहे चुकीचं आहे. हे कुठला प्राणी, हे काय आहे सांगा मला, समजा नाही काय. हे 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 ससा. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो, लाईव्हला लाईक करून घ्या. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. रामकृष्ण हरी. हे का रामकृष्ण हरी मित्रांनो. चला मित्रांनो, लाईव्हला लाईक करून घ्या. तीन वॉचिंग, झिरो लाईक. चला, आणि माकड कुठे आहे बघा.
तीन वॉचिंग झिरो लाईक. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. एक लाईक, तीन वॉचिंग एक लाईक, तीन वॉचिंग एक लाईक. लाईव्हला लाईक केल्याबद्दल धन्यवाद. मॅसेज thanks, message करा मित्रांनो. तीन वॉचिंग एक लाईक, तीन वॉचिंग एक लाईक. लाईव्हला लाईक करून घ्या. अजून मॅसेज करा कोण केलं लाईक. मॅसेज. दोन वॉचिंग एक लाईक, दोन वॉचिंग एक लाईक, तीन वॉचिंग एक लाईक. चला माकड बघूया. माकड माकड माकडाकडे जाऊया, भीम बघायचा. हाय शुभम, शुभम दादा लाईव्ह मध्ये हाय, स्वागत आहे. लाईव्हला लाईक केल्याबद्दल नमस्कार दादा. हाय दादा. दादा माकड बघा. चार वॉचिंग एक लाईक, चार वॉचिंग एक लाईक. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. शुभम दादा लाईव्हला लाईक केला तर लाईक करून घ्या. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या दादा. शुभम दादा लाईव्हला लाईक करून घ्या. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. सुभाष का नाही काने, सुभाष काने, सुभाष दादा, सुभाष दादा, शुभम नाही, सुभाष दादा लाईव्हला लाईक करून घ्या. दोन वॉचिंग एक लाईक, दोन वॉचिंग एक लाईक. लाईव्हला लाईक केल्याबद्दल धन्यवाद. दोन वॉचिंग एक लाईक. आता छोटा भीम बघूया चला. छोटा भीम, छोटा भीम. दोन वॉचिंग एक लाईक, एक वॉचिंग एक लाईक, एक वॉचिंग एक लाईक. लाईव्हला लाईक करून घ्या. सुभाष काने. चार वॉचिंग एक लाईक. माकड बघा मित्रांनो, माकड. चार वॉचिंग एक लाईक. तेरे बिन तीन वॉचिंग एक लाईक. काही गडबड गडबड. तीन वॉचिंग लाईक. छोटा बे तीन आहेत की माऊस तीन, दोन वॉचिंग एक लाईक केले. ओके दादा, thank you. Like केल्याबद्दल धन्यवाद दादा. लाईक केल्याबद्दल thank you, धन्यवाद. लाईव्हमध्ये स्वागत आहे दादा तुमचं. लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे दादा. हे लय भारी शाळेत महाराष्ट्र शासन प्रत्येक मूल शाळेत जाईल, एकही मूल घरी राह न राहील. मित्रांनो चला जरा. प्रत्येक मूल शाळेत जाईल. प्रत्येक मूल शाळेत जाईल, एकही मूल घरी न राहील. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. तर काय नवीन लावले? पंढरपूर विधान दोन एकवीस यादी क्रमांक. मग आता ह्याच्यावर हे लावून ठेवले. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर शाळेत पांडुरंगा. वीस हजार पगार. वाटत नाही.